Yeah.

बंदा आने को बच गए अभी तो और अपना टाइम देन दोनों का ये पैसे पहला जो सीमेंट का वो कम था इसलिए कोई टेंडर नहीं डाला हां जब आप दोनों पैसे पेंडिंग रखो ठीक है मैं आते हैं लाइट कैसे घूमते थे जब ये यहां करते हैं आता ही नहीं है करता नहीं है ये लाइट तो से सारे फुल होते हैं सीमेंट सर सर आड़ी सफाई नहीं होते पड़ते हैं सर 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 बिल्डिंग के लिए

कंस्ट्रक्शन आता जातात वाट दिस इतकं प्रोजेक्ट स महिन्यानी फर्स्ट भीत प्रोजेक्ट कंप्लीट झाला एक उरिल्ला तेवढे एकच किलो तो आणि एक उरला बे किलो म्हणजे कॉन्ट्रेक्टरची हे असा पण प्रॉब्लेम पण किती तसे आता कोणाला गुन्हा बोट दाखवून ते जाऊचे नेड कर बरोबर प्रत्यक्ष पहिले नंतर त्यांनी उभा दिस किती हा एक ज्या जाग्या उभे असतात एक प्रोजेक्ट गेली काही पाच सर्स पहिली घेतलेलो एक्च्युली कम्प्लीट जाऊ किती जे आम्ही टेंडर दिले त्या टेंडरच्या ह्या स्पेसिफिक प्रमाणे काम झाले ना आणि त्यामुळे नंतर सेकंड फेज त्यातून आली आणि त्यामुळे उशीर झाले कारण इस्टिम्यूटी वाढलं आणि हे सगळे तातुल्याचं प्रॉब्लेम निर्माण झाले आज आम्ही जर माझ्या बरोबर कलेक्टर असा किती आज एक्झॅक्टली पर्सनली हे इंस्पेक्शन करूनच जे जे आधी खर्च तो सगळं टोटल आम्ही ऑलरेडी त्यांना इंजिनियर सांगला की टोटल आज एक्झॅक्टली ह्याच्या पुढे जो पैसे जाय पड टोटल आपण इस्टिमेट करून दिया रिपेअर करून दियात

प्रोजेक्ट कंप्लीट केलं जातं हांगसर आम्ही एक कल, ना पैशाचे काम करूंक जाय त्यांना आम्ही कंप्लीट समजतात तो आम्ही कंप्लीट केला म्हणजे टेंडर प्रमाणे कंप्लीट केलं तसं कंप्लीट जायना आयज आम्ही एक आणि मॅक्झिमम आम्ही एक पाच सहा महिन्यांनी हा हो, प्रोजेक्ट कंप्लीट करतो आतापर्यंत खर्च टोटल खर्च साधारण पहिली जे इस्टिमेट आशिल्लो तेवीस लाख चोवीस लाख आशिल्लो आणि तर फर्स्ट जो आणि परत हे जाल्लो आसा आणि आता थोडोसो रेट्स वाडले कारण आणि

পরন্তু এ চার পাঁচ মহিনে কাম পূর্ণ করুক আমি